आई होणं हे प्रत्येक स्त्रीसाठी खूप खास गोष्ट असते. या प्रेग्नन्सी दरम्यान प्रत्येक स्त्रीला काही ना काही खूप छान अनुभव येतात, तसंच काही त्रासदायक गोष्टी सुद्धा या प्रेग्नन्सीमध्ये घडतात. त्यापैकीच ही गोष्ट आहे. नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर प्रेग्नन्सी रिलेटेड आणि बेबी केअर रिलेटेड व्हिडिओ येतच असतात. त्याचबरोबर आपलं parenting_tips_marathi या नावाने इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे, त्यावर सुद्धा मी छान छान व्हिडिओज पोस्ट करत असते. तर तुम्ही त्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा. आणि त्यावर मी प्रचिराज फूड्स या नावाने होममेड सिरियल सुद्धा सेल करते. तुम्हाला जर हे सिरियल खरेदी करायचे असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा इंस्टाग्रामवर DM करू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता गरमीचे दिवस आहेत. गरोदरपणात खूप जास्त गरमी झाल्यासारखं वाटणं, अचानक शरीराचं तापमान वाढणं, हे असं झालं तर डिहायड्रेशनचा त्रास होणं आणि अजून काही आजार होण्याचे चान्सेस वाढू शकतात. प्रेग्नन्सीमध्ये असं अचानक शरीराचं तापमान वाढण्यामागे काय कारण असू शकतात आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो, आपण हे पुढे पाहूया. प्रेग्नन्सीमध्ये अचानक शरीराचं तापमान वाढण्याची बरीच कारणं आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये हार्टला खूप जास्त मेहनत करावी लागते आणि त्यामुळे पण आपल्या शरीराचं तापमान वाढतं. आणि दुसरं कारण म्हणजे शरीरात ब्लड फ्लोचं प्रमाण वाढल्यामुळे सुद्धा शरीराचं तापमान वाढतं. तिसरं कारण म्हणजेच प्रेग्नन्सीच्या दरम्यान आपली जी चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझमचं काम हे वाढलेलं असतं आणि त्यामुळे सुद्धा शरीराचं तापमान वाढतं. आणि असं जेव्हा तुम्हाला अचानक तुमच्या शरीराचं तापमान वाढलंय असं जाणवेल तेव्हा तुम्ही तुमचं शरीर हायड्रेटेड ठेवलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही दिवसभरात कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला पाहिजे. त्यामुळे तुमच्या शरीराचं तापमान पण कंट्रोलमध्ये राहील आणि डिहायड्रेशनचा त्रास सुद्धा होणार नाही. आता यामध्ये तुम्ही घरी बनवलेले ज्यूस पिऊ शकता, ताक पिऊ शकता. आता यानंतर तुम्ही गरमीमध्ये सुती आणि कॉटनचे मऊ कपडे आणि महत्त्वाचं म्हणजे लूज कपडे वापरले पाहिजेत. खूप टाईट असलेले कपडे किंवा वेगळ्या मटेरियलचे कपडे वापरू नका, कारण खूप टाईट कपड्यांमुळे किंवा कॉटनपेक्षा वेगळ्या मटेरियलचे कपडे वापरल्यामुळे सुद्धा बॉडीचं टेम्परेचर वाढू शकतं. त्याचबरोबर लाईट रंगाचे कपडे वापरा. असे कपडे जे असतात ते जास्त हीट ॲब्झॉर्ब करत नाहीत. तसंच प्रेग्नन्सीमध्ये बाहेरील जास्त गरमीमुळे सुद्धा शरीराचं तापमान वाढतं, त्यामुळे गरमीमध्ये जास्त बाहेर पडू नका. तसंच घरामध्ये सुद्धा तुम्ही रूमचं टेम्परेचर नॉर्मल राहील यासाठी दार खिडक्या ओपन ठेवा, म्हणजे घरात हवा खेळती राहील. पण जर तुमच्या रूममध्ये हवा येत नसेल किंवा गरम हवा येत असेल तर अशा वेळी तुम्ही दारं खिडक्या बंद ठेवा. रूमचं टेम्परेचर नॉर्मल राहील यासाठी तुम्ही AC, cooler किंवा फॅनचा वापर करू शकता. त्यामुळे तुमच्या शरीराचं टेम्परेचर सुद्धा नॉर्मल राहील. तसंच प्रेग्नन्सीमध्ये शरीर थंड ठेवण्यासाठी ताक, लिंबू पाणी, नारळ पाणी हे वरचेवर पीत राहा. आणि हे असं सगळं केल्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये तुमच्या शरीराचं तापमान नॉर्मल राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.